नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललोत आहोंच्या मामांकडे गणपती पाहायला. तर चला मग निघूया. चला ओमकार, आम्ही येतो रे. आम्ही आलो आहोंच्या मामांकडे गणपती बाप्पाचे दर्शन करायला. तर चला मग जाऊया आपण गणपती बाप्पाचे दर्शन करायला. चला
जेवण जेवण करा.
राधा,
दादा चालेल चालेल.
काय ना संपला सगळा.
हो बोलले ते. हो जेवण करू जाऊ.
नको नको नको, फक्त नाश्ता तुम्ही आला तुम्ही.
दादा
ए दादा,
घे घे तू थांबला घे. अरे घे तू.
आता
आला नव्हता ना?
नाही, पूजन नव्हता आला तर.
तिला घेतले रे. राजा बस रे.
ये ये
बस. आई वगैरे नाही गेली. बायकोला वगैरे आणि तुझ्या हो त्या उचल. घे ना तू, खा ना मस्त पैकी. काय ते. हा त्या- ते उचल फक्त.
प्रसाद घे.
ये. हो आला बाबा, कोणी आहे का?
या हातात घेतात.
चालतं उजव्या.
हम्म? हा, बसू बसू. हाईट आहे ना, या बसाच आहेत बघा आतमध्ये.
ए आलो होतो चाललो.
इकडे आहेत किचन.
ए आलो होतो चाललो. हा बरे बरे बघू दे. आता इथं बसा. नको बसा. या
गडबड गडबड.
बाय चला या ना, बघू द्या आधी मला.
Hello guys, hello guys.
तुम्हाला बघू द्या. हॅलो. ए राधा, हाय राधा.
Hi Radha, hello.
नाही, तुझी आहे आहे. प्रिया पण नाही घरात, ती पुराया गेले म्हणून चालले घ्या इकडे. अरे नको एवढं घे.
आम्ही काय काय बनवते?
वडे बनवते, वडे.
हा.
लग्नाचे वडे बनवते
देवासाठी.
देवासाठी. हा.
मामीचं काय चाललंय?
हे वरट तुम्हाला
काढते
राधाची, राधाची दिष्ट काढते मामी.
हा, आमची माऊ. हाय माऊ, hello.
Cute girl.
आमची परी, गुरु साई, हॅलो बच्चा पार्टी.
Hi. I am not Bachawadi, I am new.
हा. आवाज.
कमलेवर बाग.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, रे बाप्पा मोरया, मोरया मोरया वरद विनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया गिरिजात्मका मोरया, मोरया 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 महागणपती मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया, मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया, उंदीर मामा की. हाय बच्चा पार्टी, हाय लाडू, हॅलो, हाय माऊ, परी, हाय हाय साई, हाय गुरी गुरु गुरु सॉरी सॉरी गुरु गुरु सॉरी बच्चा. ही तर आपल्याला माहितीच आहे, माऊ माऊ नाही Swarupa. Bye
Tata, good bye.
Bye bye.
हॅलो लाडू.
अरे किती घेत ही कोण नाही, ही कोण नाही, सूर्यदीदी नाही, सूर्यदीदी कोण नाही.
ए माऊ माऊ हिला काय बोलशील? ही परी परी दीदीला काय बोलशील?
दीदी.
परी दीदीला काय बोलशील?
परी.
परी बोलशील?
मला
मग मम्मी मारेल तुला.
मला साई दादा, तिला परी.
हा,
मला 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 मला
गुरु दादाला
गुरु दादा.
आणि लाडू दादाला?
हा, छोटा आहे ना, छोटा आहे.
लाडू दादा नाही?
नाही, फक्त मला दादा.
हा, साई दादा का फक्त? आणि गुरुला गुरु.
परीला परी.
गुरुला गौरांगी.
पण तू छोटी आहे ना सगळ्यात, तू सगळ्यांना दादा बोलायला पाहिजे.
नाही, मला फक्त सगळ्यांना नाही.
हाय गुड्डी ताई, कधी आल्या? हाय वैशू ताई. हॅलो, कधी आल्या? बरी आहे, तुम्ही कसे आहेत? हाय हाय. चला आता आम्ही निघतो. मामी चला चला आम्ही निघतो मामी, बाय. आम्ही आत्ताच आहोंच्या मामांचे गणपती पाहून आलो. खूप सुंदर डेकोरेशन होते आणि बाप्पा पण खूप गोड होता ना स्वरूपा. डेकोरेशन पण खूप छान होते. बाप्पाचे दर्शन घेऊन आम्हाला खूप बरं वाटलं, मस्त वाटलं ना पाहायला गणपती बाप्पा. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye bye bye.